नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल या भाग 2मध्ये लस्सी बघणार आहोत. लस्सी जी बऱ्याच जणांना आवडते, तर ती बाजारात मिळते, पण आपण आज घरच्या घरी लस्सी कशी बनवायची हे बघणार आहोत, जी अगदी आपल्याला बाजारासारखीच लागते. तर त्यामुळे अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि त्याचप्रमाणे आपल्याला उन्हाळ्यात बाजारातल्या लस्सीसारखा आनंद देखील घेता येतो. तर त्यासाठी आज आपण इथे लस्सी करून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता तुम्हाला किती लस्सी करायची आहे या प्रमाणात तुम्ही लहान मोठं भांडं घेऊ शकतात. तर इथे मी यामध्ये आधी हे दही घालते आहे. तर हे साधारण 1 कप दही असेल. मी इथे डब्यात लावलेलं होतं त्यामुळे त्यातूनच घेते आहे. आणि शक्यतो दही थोडं तरी आंबट असावं, म्हणजे लस्सीला छान चव येते. अगदीच जे आंबट नसतं असं दही घेतलं ना तर ती चव येत नाही लस्सीची, त्यामुळे शक्यतो थोडं दही आंबटच घ्या. आता आपण इथे यामध्ये गरजेप्रमाणे साखर घालणार आहोत. आता तुमचं दही किती आंबट आहे यावर देखील तुमची साखर डिपेंड करते. तर मी इथे 4 चमचे साखर घालते आहे. हा आपला नॉर्मल रेग्युलर चमचा आहे. जर तुमचं दही कमी आंबट असेल तर थोडी साखर कमी घाला. आता हे बघा, मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर मी याची कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. साखर घातल्यामुळे काय होतं की हे थोडं पातळ होतं, पण अशी देखील तुम्ही लस्सी डायरेक्टली घेऊ शकतात. पण जर तुम्हाला थोडी थिक लस्सी हवी असेल तर आपण याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया. आता पहा, अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकतात लस्सी किती घट्ट झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला यावर गार्निशिंगसाठी बदामाचे काप टाकलेले आहेत. तर हे बघा, अगदी बाजारात आपल्याला मिळते ना सेम तशीच लस्सी घरी तयार होते. अगदी झटपट, काहीच वेळ लागत नाही आणि आपण बाजारातली लस्सी घरच्या घरी देखील बनवू शकतो. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल घरची homemade lassi घ्यायला. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.